शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद चंद्राई आणि इथं चंद्राई हळद जी आहे हिची काढणी चालू आहे आणि इथं पोते वगैरे भरलेले आहे, खोदून काढणी चालू आहे. आणि जे बेणं आपल्याला पुढच्या वर्षासाठी ठेवायचं होतं ते बेणं इथं ठेवणं चालू आहे. अशा प्रकारे सुती पोत्यामध्ये आपण बेणं काढत आहोत. बघा इथं जाड जाडवालं चांगल्यावालं हळद चंद्राईचं बेणं चालू आहे. आणि इथं बघा शेंगाची लांबी जाडी आपण इथं बघू शकता. हे बघा, ही आहे हळद चंद्राई आणि चांगल्या प्रकारे लांबी रुंदी जबरदस्त आहे. आणि इथं ढीक पण लावलेला आहे. कालपासून आपण सुरुवात केली आहे आणि पुढच्या वर्षीसाठी आपण इथं बेणं काढणं चालू केलं आहे. तर आणि ही जी आहे, हा जो ढग आहे हा मोजून आपण त्यांचा क्विंटल क्विंटलने मोजलेला आहे. क्विंटल मागे म्हणजे त्यांना एकशे पंधरा रुपये क्विंटल दिलेला आहे आपण इथं. तर इथं अशा प्रकारे इथं एक क्विंटल मोजायची हळद एकशे पंधरा आणि इथं बंडा हा पण एकशे पंधरा रुपये क्विंटल. आणि काटा केल्यानंतर ते बघा असा काटा असतो, त्या काट्यावर आपण तिथं ते काटा आणत आहेत, त्या काट्यावर आपण इथं मोजणी केली आहे. आता यांनी ही खोदून काढली आणि इथं ढीग लावलेली आहे पोत्यांची. तर हे पोत्यामध्ये असा माल आहे, हे बघा आपण बघू शकता. हा माल असा पोत्यामध्ये टाकून आपल्याला असं हे बघा असे पोत्यामध्ये शेंग काढलेली आहे. आणि जो बंडा आहे ज्याला जेठा म्हणतो तो या पोत्यामध्ये आणलेला आहे. हे बघा अशा प्रकारे आपण बघू शकता. हे बघा, आणि जो जेठा आहे हा अशा प्रकारे आहे. बघा हा आहे जेठा ज्याला आपण बंडा म्हणतो. हा जाड भरपूर असतो, त्यामुळे याला शेंगाचं प्रमाण पण भरपूर जाड असते. आणि इकडं जे आहे तर इकडं चांगल्या प्रकारे इथं शेंगा खोदणे चालू आहे आणि खोदून चांगल्या प्रकारे इथं वेगवेगळं करणं चालू आहे अशा प्रकारे. आणि जे पोते आहेत हे खताचे वगैरे पोते आहेत मार्केटची. मार्केटमध्ये पण हे बारा रुपयाला पोती मिळतात आपल्याला. हे बघा इथं पण पोती सांडलेलं आहे इथं अशा प्रकारे. आणि तिकाशीने खोदून इथं अशा प्रकारे जो माल आहे हा माल इथं काढलेला आहे. आणि ही शेंग आहे अशा प्रकारची आणि तिला दोन शेंगा दुसऱ्या पण आलेल्या आहेत. तर ह्या शेंगा तोडायची गरज नाही आपल्याला, फक्त ही मेन शेंग आहे ही जेठ्याला येते. तर जेठा जो आहे तो हे अशा प्रकारचा जेठा असतो. हे बघा आपण असं बघू शकता, हा जेठा आहे आणि या जेठ्याला अशा शेंगा लागतात आणि ह्या शेंगा आपण तोडायच्या असतात हे अशा प्रकारे.
हे अशा तोडायच्या असतात आणि वेगळ्या टाकायच्या असतात. आणि खोदणी जी आहे तर खोदणी अशा प्रकारे करायची असते. हे बघा, इथं खोदणी चालू आहे. तर हे तिकाशीनं खोदणी अशा प्रकारे करायची असते. हे बघा, अशा प्रकारे आता इथं खोदणी चालू आहे. त्याच्यानंतर ही जमिनीमधला आपण मागच्या वर्षी जो शेंग लावली होती, तर मागच्या वर्षी आपण जी शेंग लावली होती तर ती शेंग अशा प्रकारची आपण लावली असती, अशा प्रकारची. परंतु ती शेंग या वर्षी अशा प्रकारची तयार होती. ही मागच्या वर्षीची शेंग आहे आणि या शेंगाला लावल्यानंतर हा जेठा तयार होतो. आपण बघू शकता हा जेठा हा जेठा तयार होतो आणि ही मागच्या वर्षी शेंग तयार होते. हा जेठा तयार होतो आणि या जेठ्याला आपल्याला मग नंतर अशा शेंगा लागतात. हे बघा, इथं ही शेंग, ही शेंग, हे अशा अशा शेंगा लागतात. त्याच्यानंतर हा जेठा वेगळा काढायचा हा आणि बाकी शेंगा वेगळ्या काढायच्या आणि त्याचा एक वेगळा ढीग लावायचा. आणि उकळताना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला इथं उकळावं लागते, जेणेकरून हा जेठ्याला मुळ्या जास्त असतात, त्यामुळं तो उकळताना व्यवस्थित उकळल्या जात नाही, त्याला बराच वेळ ठेवावं लागते, कारण त्याला माती पण येते थोडीफार, त्याच्यामुळं उशीर लागतो. आणि जो शेंग असते ही लवकर उकळल्या जाते आणि शेंगाची लांबी ही अशा प्रकारची असते, आपण बघू शकता. तर हे अशा प्रकारचं नियोजन आपण इथं शेंगेसाठी आणि जेठ्यासाठी करतो. तर आपला आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी चांगल्या प्रकारे इथं बघा अशा प्रकारे जास्त व्यक्ती आले नाही तरी सहा जोडपे चालले आहेत. त्याच्यामुळं आपल्याला इथं साधारणतः जास्त नाही तरी पन्नास साठ क्विंटलपर्यंत द दररोजचा माल इथं उपलब्ध होत आहे खोदणी करून. आणि आता हे सर्व पोती त्या झाडाखाली इथं गोळा करणं चालू आहे. त्याच्यानंतर काटा होईल, काटा झाल्यानंतर मग पोती रिकामी होतील आणि हळदीचा आणि जेठ्याचा वेगवेगळा ढीग लावण्यात येईल.